नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण ukad poli करूया. आंब्या सो आंब्याचा रस काढायचा, त्याच्यासोबत खूपच मस्त लागते. तोंडी लावायला भाजी करायची काही पण. चला तर मग आता ukad पोळीसाठी का नाही, मी माझ्याकडं पीठ नव्हतं, मी दुकानातनं रेडीमेड पीठ आणलेलं आहे. आणि एक वाटी पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी पाणी टाकलेलं आहे अंदाजाने, आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, आणि तूप टाकायचं आहे एक चमचा. आणि पाणी गरम झालं की पीठ म्हणजे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे, उकडून घ्यायचं, उकड काढून. जास्ती सैल नाही व्हायला पाहिजे, जास्ती घट पण नाही व्हायला पाहिजे. हे बघा माझं बरोबर व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता गॅस बंद करून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. जास्ती आपल्याला कडक उकड नाही काढायची. आणि प्लेटमध्ये थोडंसं तेल लावायचं आहे आणि ते उकड जे आहे आपल्याला तांदळाच्या पिठाची मस्तपैकी मळून घ्यायची आहे. आणि पाण्याचा हात लावून मळ घेतलं घेतलं तरी चालतं आहे, पाण्याचा हात लावून मळून. मी तेलाचा हात लावून घेऊन मळलेला आहे. चला आता व्यवस्थित मळून झालेलं आहे, कुठं गाठ नाही पडली काय नाही. चला आता याला काढून घेऊया एका साईडला. हलकं गरमच आहे, लय थंड नाही झालेलं आहे, थोडंसं गरमच पाहिजे म्हणजे मळायला चांगलं पडतं आहे. हे बघा आता हे झाकून ठेवून द्यायचं आहे ना. आता कणिक मळायची आहे आपल्याला गव्हाची. तर याला पण दीड वाटी ता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि तेल टाकायचं. तेल टाकून आपल्याला चपातीसारखीच कणिक मळायची आहे, जास्ती सैल नाही, आपण जसं चपात्या बनवतो ना तसंच मळायचं आहे आपल्याला. चला आता थोडं थोडं पाणी टाकून हे पण कणिक मळून घेते गव्हाच्या पिठाची. खूपच मस्त लागते आंब्याच्या रसाबरोबर ukad poli. ब्राह्मण टाईपची आहे, माझ्या मुलीची सासू मुली सासू बनवत होते सासूबाई, तर आज मी बनवत आहे बघा. हे बघा असं पीठ मस्त झालं. आता झाक पीठ मळून झाकण क झाकून ठेवून दिलं होतं, व्यवस्थित झालं आहे दहा मिनटं. चला आता याचे गोळे करून घेऊया, तांदळाच्या पिठाचे पण आणि कणिकाचे पण. तांदळाच्या पिठाचं आपल्याला थोडंसं जास्ती घ्यायचं आहे आणि गव्हाच्या पिठाचं थोडासा लहान घ्यायचा आहे गोळा. चला असे गोळे बनवून घेतले. आता आपण याच्यात भरून घेऊया पुरण सारण भरल्यासारखं, मोदकासारखं वाटी करून गव्हाच्या पिठाची. त्याच्यामध्ये आपल्याला ते तांदळाची उकड काढून घेतलेली आहे, तो गोळा टाकून त्याच्यात भरून घ्यायचा आहे. चला आता मस्त तोंड बंद करून घेऊया. तर तुम्हाला दोन गोळे करून दाखवत आहे भरून त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी लाटायला घ्यायचं. पिठाचा हात लावायचा नाही तर तेलाचा हात लावायचा, मग पिठाचा बरा पडतो. पण पिठाचा हात लावून त्याला आपण मस्तपैकी वाटी भरून आणि भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि आता लगेच लाटायला घ्यायचं. चला आता एका साईडला ठेवून देऊया आणि लाटायला घेऊया. हे बघा दोन गोळे करून दाखवले तुम्हाला. आणि गव्हाच्या पीठ लावूनच आपल्याला लाटायचं आहे. चला आता साईडला ठेवून देऊया आणि आता लाटायला घेऊया. मस्तपैकी लाटायला पण छान जमतंय.
चला आता पातळ लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा पातळ लाटून झालेले. आता तवा ठेवलेला मस्तपैकी गरम झाला आहे आणि तव्याला का नाही थोडं तेल लावायचं, पहिला तेल लावून घ्यायचं आणि मस्त खरपूस भाजून घ्यायची आपल्याला उकड पोळी. दोन्ही बाजूने तेल लावा, याच्या तूप लावा तरी चालतंय. मी तेल लावत आहे, उकडमध्ये मी तूप टाकलेलं आहे त्याच्यासाठी. छान आता भाजून घेऊया सगळ्या पोळ्या अशाच. दुसरी पण दाखवते. दोन गोळे बनवून ठेवले होते, ते खूपच मस्त झालेले आहेत. एकदम मऊसूत होते ही उकड पोळी. त्यांना माहिती नाही त्यांनी एकदा नक्की करून बघा आणि आंब्याच्या रसाबरोबर खा, खूप छान लागते. चला आता ही दुसरी पण पोळी मस्त पातळ लाटून झालेली आहे. छान अशी टम्म फुगते आणि हवा निघून जाते, कारण का त्याच्यात उकड भरलेली आहे त्याच्यासाठी. चला अशा प्रकारे सगळ्या बनवून घेते. बाकी एवढं व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला उकड पोळीची व्हिडिओ आवडला की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यावर तोंडी लावायला भाजी बनवून घ्यायची मस्तपैकी. वालाची भाजी सुकी बनवली आहे आणि मसूरची भाजी बनवली आहे सुकी. बघ एकदम मऊ झालेले आहेत पोळ्या आणि आंब्याचा रस काढलेला आहे, आंब्याच्या रससोबत खाऊया. ब्राह्मण बनव ब्राह्मण लोकांमध्ये जास्त हे बनवल्या जातात उकड पोळ्या. आज मी बनवली आहे. दोन तीन दिवस झालं मुलगी बोलत होती आई बनव ना, माझी सासू बनवायची तशी बनव ना. तिला बोलली तूच दाखव बाई कशी बनवतात. तर तिने सांगितलं असं बनवायचं. मी पण पहिल्यांदाच बनवत आहे, पण मला खूपच आवडले. तुम्हाला पण नक्की आवडेल, एकदा बनवा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली का नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.